तर मला तुम्हाला दाखवायचं आहे, दादा आता जस्ट बाहेर पडत होते आणि हे बघा पाऊस. दादा म्हणतात बिन बादल बरसात. हे जे आहे ना, हो का, हे हे काढून आहे ना वर लावूया. ह्याला काय झाले सांगते, हे उगाच वाढायला लागले, ह्याला फुल नाही काय नाही. खिडकी
त्याला ऊन नाही त्यामुळे फुल नाही.
तेच घे, ह्याला मात्र ऊन पाहिजे. माझ्यामध्ये उन्हामुळे फुलांवरती परिणाम जास्त होत असेल.
होते की फुल येण्यास मदत होते ना.
हा ओके, कसं पडणार बाहेर आता?
काय रे, जॅकेट घालायचं.
दोघांना किती हे आहे बघा, हे बघा जेवण त्यानं पण ठेवले, यानं पण ठेवले. का तर नुसती पेडिग्री पाहिजे आणि पेडिग्री आपण 2 टाईम नाही घालू शकत, एक टाईम जेवण आणि एक टाईम पेडिग्री पाहिजे, अन्यथा त्यांना ते म्हणतात पचनाला प्रॉब्लेम येतो. पण ह्यांचं काय वेगळंच आहे. हे बघा, हे काय काढलं आता?
अरे अरे बोलू सगळे दोरे काढले.
कशाचं?
ए बाई,
मी नाही काढलं. कशाचं निघाले बघा जरा.
आणि जाळी सगळी बाद झाली.
हे पण कुठलं निघाले दोरं?
ह्या दोरा जे असतात ओवलेलं का नाही, मग त्याने खालचा तोडला तो दोरा, तो दोरा होता ते.
हां हां, वाट लावले. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. आज मी तुम्हाला माझं फुल रुटीनमध्ये जे क्लिनिंग येतं, जसं सकाळची क्लिनिंग म्हणजे अंगणाची क्लिनिंग, बाथरूमची क्लिनिंग, ही जर क्लिनिंग सोडली तर बाकीची माझी पूर्ण दिवसभराची जी क्लिनिंग रुटीन कशी असते ना, हे मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. भरपूर साऱ्या जणींच्या यावर रिक्वेस्ट होत्या, तर त्याच्यासाठी पहिला बघा आता स्वयंपाक झाला, डबा भरून दिला, दादा आवरलेले आहेत पूर्ण, निघतीलच. माझा स्वयंपाक झाला की तुम्हाला माहिती आहे मी देवपूजा करते. देवपूजा झाली की जसं तिथून उठले की पहिला बरोबर 9:30ला माझी क्लिनिंगची सुरुवात होते. दादाचं बाहेर पडण्याचं टायमिंग कामासाठी आणि माझी ही सुरुवात एकच असते. पहिल्यांदा सगळं जेवण जे आहे ते काढायचं दुसऱ्या भांड्यात, व्यवस्थित काढून झाकून ठेवून द्यायचं.
ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा मरासनी खूप सारं प्रेम.
प्रेम.
सर्वांचा आजचा दिवस आनंदात मजेत जावो. सर्वांना भरभूर शुभेच्छा. आणि तुमच्या ताईचा दिवस पण चांगला जावो, माझा पण दिवस चांगला जावो. आणि तुमच्या ताईचं काय दिवसभर खटखट खटखट काम चालू असतं.
कट कट कट
हां, आपण जाऊया आपल्या कामाला. आपण हे खिडकीत बघा, असं सतत काम चालू असतं. काट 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 आणि भांड धाड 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 भांड्याचा आवाज असतो. तर असो, तिचं काम आहे ते भांडी वाजवणं, माझं काम आहे लोखंड वाजवणं.
लोखंड वाजवणं. लवकर या. हा.
आणि आता नवीन जोडलेल्या ताईच्या सर्वांच्या कमेंट आहेत की दादा नेमकं काय काम करतो. तर तुमचे दादा फॅब्रिकेशनचं काम करतात, फॅब्रिकेशनची कामं घेतात. कुठं जॉबला नाही, स्वतःचं आपलं स्वतःचं कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळं ना स्वतःच काम करतो. तर आपला जो काय काम आहे ते सुखात, आनंदात, मजेत पार पडो. त्याच्यानंतर मोठं हो, असे तुमचे आशीर्वाद पाठीशी राहू देत.
फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर आहे. आता बऱ्याच जणांना कळेल न कळेल, तर फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर म्हणजे कारखाना. जसं बिल्डर बघा बिल्डिंग उभा करतो, बरोबर, मग ते कशी का असेना, छोटं असू दे मोठं असू दे, तसे तुमचे दादा कारखाना जो आहे तो अगदी खालून पायापासून वरपर्यंत उभा करायचं काम, मग त्याच्यामध्ये सगळं आलं. आणि दुसरी गोष्ट मशिनरी बनवायचं. एखादं ड्रॉइंग वगैरे जर दिलं किंवा त्यांना मशीन एखादी दाखवली आणि तर त्याच्यावरती ड्रॉइंग आलं इंजिनियरकडून, तर ते सेम ड्रॉइंग बघून मशिनरी मग ती कोणती असू दे बनवली जाते. आता त्यांच्या कामात त्यांना माहीत असेल कुठली बनवली जाते, आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे. आता स्वयंपाक जर बघायला गेलं तर मी एकटीच असते, त्यामुळे माझी भाजी आणि चपाती काढून ठेवली. त्याच्यानंतर दूध जर शिल्लक असेल, आपल्याला वाटतं की बाबा दिवसभर हे लागत नाही आता पिल्ल्यांना वगैरे, तर मी काय करते ना, त्याच्या जागी दही लावून देते. ह्या दुधाचं दही खूप छान लागतं. घर भरून कुठं कुठं पडलेलं आहे तर भांडी कोण वरती पाणी प्यायला नेतं, कोण कुठं नेतं, कुठं बॉटल असतात, काय असतात, हे पहिला गोळा करून घेते. जेवढं काही आता पदार्थ लागतील, मग मसाल्याचे डबे असू दे, साखरेचे डबे असू दे, ज्याच्यामध्ये काय काढायचं असेल आपल्याला ते सगळं ह्याच वेळेला मी काढून घेते. आणि सोबतच जर आपला कुठलाही किराणा संपलेला असेल, काय असेल, इथं आपल्याला कळतं ना ज्यावेळेला आपण आवरत असतो त्यावेळेला किंवा स्वयंपाक करताना आपल्या लक्षात येते की बाबा हे संपले ते संपले, तर माझ्याकडे एक वही आहे. मी काय करते ना, इथं मला जे काय पहिलं आठवेल ते काढून त्या वहीमध्ये लिहून ठेवते. म्हणजे कसं की पुन्हा आपल्याकडनं ते विसरता कामा नये, जे जे संपलेलं आहे ते. हे एक मात्र आहे. बरेच जण ते असे ओपन अडकवतात, मला नाही आवडत ते ओपन असं काय, म्हणून मी वही केलेली आहे. त्याच्यानंतर आज म्हणलं विचार केला की बुधवार बाजार वगैरे आपण भरत असतो, तर जेवढं काय असेल ना मोकळे फ्रीजमधले डबे, तसं तर डेली मी जो काही फ्रीजमधला कंटेनर रिकामा होईल तो पहिला काढून भांड्यात टाकते. तसे आज सगळेच काढलेले आहेत, कारण का मला भरायची होती पूर्ण भाजी, म्हणून मी सगळं काढलं. पुढचं जे काम असतं महत्त्वाचं, कपडे. सगळ्यांचा मोठा वैताग असतो, तसा माझा पण वैताग असतो कपड्यांचा. त्यामुळं खालचा हॉल, बेडरूम, बाथरूम, सोबतच वरती पण जेवढे काही सगळे कपडे असतील ते सगळे कपडे असं गाठोडं करायचं आणि वरती घेऊन जायचं. वर पण त्या दोघांनी काय काय काढलेलं असतं, जास्त करून ना किटोचेच असतात, तिथं सगळा जो गोंधळ असतो हा किटोचा असतो. त्यामुळे यातली पण सगळी घेऊन एकदाच काय असेल ते मशीन लावायचं. म्हणजे माझ्या जर कामाचं बघायचं झालं, क्लिनिंगचं रुटीन जे असतं ते पहिला इथून असतं, कारण आपलं बाकीचं सगळं काम होईपर्यंत आपली मशीन होते. ज्यांचा आता हातानं धुवायचं आहे त्यांना पण सांगेन की पहिलं ना कपडे धुण्याचं निवड करा. यानं काय होतं ना की तुमची कपडे वेळेत वाळून येतात. आता मला कधी कधी 2 मशीनी लावाव्या लागतात. मुलं कधी आता स्कूल सुरू झाल्यापासून तर डेली आल्यानंतर जे कपडे असतात ते धुवायला टाकतात, कारण त्यांचं कसं मिलिटरी पॅटर्न स्कूल असल्यामुळे खूप घाण होतात त्यांचे कपडे. त्यामुळे मला 2-2 मशीनी पण ते मी संध्याकाळी लावते, म्हणजे उरलेले असतात काय असेल आमची दिवसभराची, आणि त्यात माझेच दिवसाला 2-3 गाऊन असतात. कारण जर तुम्ही आता व्हिडिओमध्ये जर बघायला गेलं तर माझं जेव्हा भांडी घासून होईल तेव्हा एक मी ही करत असते, त्यामुळे मला 2 टाईमचे कपडे काढून घड्या घालून ती ठेवावी लागतात.
आणि आता पहिला मुद्दा जो येतो तो म्हणजे जेवढे काही कपडे आहेत, चांगले कपडे, ते सगळे कपडे घड्या घालून ठेवणे. कारण काय होतं ना की पुन्हा एकदा क्लिनिंगला लागलो की मग जाऊ दे जाऊ दे म्हणून ते बोचकं तसंच राहतं. त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं, जसं ते भांडी पडील तशी पडील तशी ना घासून टाकलेली बरी, तसंच कपडे दिसतील तशा घड्या घालून ठेवल्या तर बरं, नाहीतर इतर सगळ्या पसाऱ्यांपेक्षा आपल्या घरात जो वैताग, ज्या म्हणतात ना प्रत्येक लेडीजला जीव वैतागलेला आहे तो कपड्यांसाठी. मला ना कालच्या एका कमेंटबद्दल उत्तर द्यायचं होतं. ते म्हणजे असं होतं, हायलाईट पण झाली ती कमेंट, की अंड्याला हात लावून तू देवपूजा म्हणजे केलीस चालतं का, आमच्यात चालत नाही. तर हे बघा, आता किती दिवसातून तुम्ही जसं बघायला जात असाल, कुठं मला प्रमोशनसाठी शूटला कुठं मला अंडे एखादं करावं लागेल, मग ते बॉईल असू दे किंवा पोळी असू दे, तेवढंच मी केलेलं आहे. अन्यथा भरपूर दिवस झालं ते पण मी देत नव्हते घरामध्ये. आता कुठेतरी द्यायला लागलेले आहे. मला माझ्या यूट्यूब फॅमिलीला विचारायचं आहे. बाकी बघा, जे बोलले जे आणि सांगितलं मला त्यांचा काहीही राग नाही आहे. तुम्ही तुमची मतं मांडू शकता आणि तुम्ही मला जे काय सांगताय वाईट सांगत नाही, तुम्ही चांगलंच सांगताय. पण मला असं म्हणजे मी फक्त माझं विचार सांगते, मी तुमच्या विचारांना चुकीचं म्हणत नाही. मला असं वाटतं की बघा, जसं आता बाथरूममधून आपण बाहेर आल्यानंतर हात वगैरे स्वच्छ आपण साबणानं लिक्विडनं वगैरे धुतो आणि त्याच्यानंतर मग आपण देवपूजा असू दे सगळंच असू दे करतो, तो हात काय आपण घाणवट टाकतो का नाही. तशाच पद्धतीने ते अंडी मी काय सोलली नाहीत काही नाहीत, फक्त मी शिजायला घातलेली होती. आता बऱ्याच जणांच्या घरी पोल्ट्री फार्म असते, बऱ्याच जणांच्या घरी अंडी कोंबड्या देतात, ते दिवसभर त्या बायका काढतात, कोण विकतं कोण व्यापार करतं, मग ते देवाला हात लावत नसतील का किंवा देवपूजा करत नसतील का? तर मला असं म्हणजे माझे विचार आहेत की तेवढं जास्त काही हे करणं गरजेचं नाही. हां, पण ते मी सोलत वगैरे नाही, कारण का तर मला पुन्हा पूजा वगैरे असते आणि त्या अंड्याचा वास जो असतो तो आपल्या हाताला उग्र राहतोच, तुम्ही कितीही म्हणा. ते भांडीसुद्धा मी काय करते, शेवटला ते एका साईडला ठेवून देते आणि शेवटला मी ते क्लीन करते. असो, याचं उत्तर दिलं, बाकी कोणाचं मन दुखावलं नसेल अशी आशा करते. बेडशीट वगैरे सगळं चेंज केलं, बेडरूम सगळ्या आवरल्या. त्याच्यानंतर मग बारी असते माझी सोफ्याची. सोफा क्लिनिंग जर म्हणायला गेलं तर डेली व्हॅक्यूम करावं लागतं, कारण ती पिल्लावळ जी आहे ती येतात. काही त्यांच्या कमेंट होत्या की तुमचा सोफा जो आहे तो घाण झालेला आहे. तर हो, मुलं जेवढी काय येतात त्यांचं पण सुरू असतं, ते पाय लाव हात लाव, त्यात आपले डॉगीची पिल्ली वगैरे सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे मी एवढं जास्त ताण घेतलेला नाही आहे. मोठी व्हॅक्यूम मशीन आहे, जेव्हा कधी वाटेल म्हणजे पूर्ण घाण झाले तेव्हा ते काढायची, क्लीन करायची. पण त्याचा कलर क्रीममध्ये असल्यामुळे ना ते लगेच दिसतं. व्हॅक्यूम केल्यानंतर हे 2 दिवसाचं व्हॅक्यूम आहे बरं का, एकाचं नाही आहे, एका दिवसाचं नाही आहे. म्हणजे मी 2-2 दिवसाला ना हे क्लीन करते व्हॅक्यूम. बाकी हे व्हॅक्यूम जर घ्यायचं असेल तर तुम्हाला मीशोवरती किंवा अमेझॉनवरती चेक करा. अमेझॉनवरतीच तुम्हाला बेस्टमधले बेस्ट मिळू शकतं. युरेका म्हणून करायचं आहे सर्च. बाकी याच्या लिंक वगैरे मी भरपूर दिलेल्या आहेत, कारण मला जेव्हा कधी बघेल तेव्हा मला कमेंट येत असते की व्हॅक्यूम चांगला आहे का, तर मी याच्याबद्दल खूप वेळा बोललेले आहे. एक नंबर आहे. डोळे झाकून घ्या, स्क्रीनशॉट काढून तिथे टाकू शकता, तुम्हाला सेम मिळून जाईल. प्राईज कमी जास्त होतात, मागणी जास्त आली मागणी कमी आली की ते प्राईज वर खाली होत असतं. आता याच्यानंतर जो टास्क असतो तो म्हणजे काय, झाड झटकचा.
या वेळेला ना खरंच सांगते, पूर्ण दिवसाची क्लिनिंग होईपर्यंत ना माझं कोपर जे आहे ना अक्षरशः असं भरून येतं. वरनं खालीपर्यंत जेव्हा मी क्लिनिंग माझी पूर्ण होते ना तेव्हा मला ते जाणवत असतं. कारण कसं की ते झाडू जे आहेत ना, भले तुम्ही कितीही कसेही झाडू वापरा, शेवटी तुम्हाला हाताचं हे लावावं लागतं. आणि या टायमिंगला एकदम झालेला असतो माझा. पाणी पिते मी, तुम्हाला म्हणलं ना पाणी भरपूर मी पिते. माझं पाणी पिण्याचं काम म्हणजे काम जे असतं ना ते मी काय करते ना, एक 5-5 मिनिटाचा ना ब्रेक घेत असते. असं लागलं म्हणजे एक सलगच लागायचं नाही. 5 मिनिटं आता झाड झटक वगैरे झाली, त्या किचनचा पूर्णपणे पगडा म्हणजे आवरायचा असतो ना, तर त्याच्या आधी एक ग्लास पाणी पिते. म्हणजे का, तर जेवढं तुम्ही पाणी प्याल, जेवढं पाणी प्याल तेवढं शरीरातील जे टाकाऊ पदार्थ असतात ना ते निघून जातात, तेवढंच तुमची त्वचा जे काय असेल ते क्लीन राहतं. आता एक 5 मिनिटाचा ब्रेक घेतल्यानंतर नंतर माझं किचनची ड्युटी जी असते ती सुरू होते. याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरती एक कपडा मारून घ्यायचा, कारण धूळ वगैरे खूप उडलेली जाते. कधी कधी आपलेच काही पदार्थांचे शिंतोडे वगैरे उडले जातात, त्यामुळे ते बरोबर दिसत नाही. ही कामं जर डेली डेली थोडी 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 जरी केली तर तुम्हाला असं जास्त डीपली काही जास्त करावं लागत नाही. त्याच्यानंतर पहिली गोष्ट जी असते ती भांडी, जेवढी आहे नाही तेवढी सगळी भांडी एकदा क्लीन केली की मग पूर्ण किचन ओटा जो असेल तो रिकामा झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ करायला होतं. तसेच आज हे जे डबे होते याला काही नाही, नॉर्मली वापरते. हे पण मी अमेझॉनवरूनच ऑर्डर केलेले आहेत. खूप फायदेशीर आहेत, खूप म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही, मला खूप फायदा होतो. आणि जास्त फुलं निघाल्यानंतर सुद्धा मला तो मोठा जो आहे ना हातातला, फक्त एकच आहे की त्याला ना माझ्याकडनं पडल्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये ना टोमॅटो भरलेले होते आणि तो एकदम माझ्याकडून पडला पडला तो पडला ना, ज्या साईडला त्याचं असं धरायचा हँडल आहे ना त्या साईडला पडलेलं होतं, क्रॅक गेलेला आहे तिथून. अन्यथा हे खूप चांगलं टिकतं, फक्त पडू द्यायचं नाही. हे दुसरे जे 4 छोटे छोटे आहेत ना हे पडले तरी काही होत नाहीत, कारण त्याचं प्लास्टिक जे आहे ते लवचिक आहे. आणि जे आहेत ना दुसरे 2 मोठे त्याचं प्लास्टिक हार्डमध्ये आहे. म्हणजे हा दोन्हीतला फरक आहे. जे 4 आहेत ना छोटे छोटे त्यातले तुम्ही घ्या बिनधास्त, लवचिक आहेत, पडलं तरीही होत नाही. आता याच्यानंतर पूर्ण व्यवस्थित किचन ओटा, मी जर आता किचन ओटा क्लीन केला तर मी संध्याकाळी फक्त पुसून घेते, अजिबात होत नाही. बऱ्याच जणांचं रुटीन वेगळं आहे, बरेच जण संध्याकाळी घासून पुसून असं ठेवतात आणि सकाळी नुसतं पुसून घेतात. पण माझं रुटीन असं आहे की सकाळी व्यवस्थित घासायचं, म्हणजे संध्याकाळी थोडासा स्वयंपाक असतो, जास्त नसतो, पण सकाळी खूप आपली गडबड असते, नाश्ता असतो, जेवण असतं, त्यामुळे जास्तीत जास्त सकाळचं म्हणजे क्लीन करायला देते. आणि हो, आता पुन्हा कमेंट आणि नवीन ताई करतील, एखादी मेड लावा, मदतनीस ठेवा, खूप काम करू नका वगैरे, सगळं तुमचं मान्य आहे, तुमची काळजी मान्य आहे, सगळं आहे, पण शेवटी आहे आपलं करणं भाग आहे. आमच्याकडे मेड मिळत नाही याची कारणं पण मी दिलेली आहेत, कारण ते ठरलेल्या मला कमेंट असतात, कधीही असू दे केव्हाही असू दे, ठरलेले असते. असं त्याच्यानंतर मग व्यवस्थित मी किचन ओटा पुसून घेतला आणि लगे हात एवढं सगळं केल्यानंतर, पाण्याचा वापर केल्यानंतर ट्रॉल्यांवरती छोटे छोटे शिंतोडे पडले जातात. फ्रीज दिवसातून खूप वेळा उघडला जातो, त्यामुळे हलकंसं माझं जे लिक्विड मी तयार करून ठेवलेलं आहे ना ते लिक्विड थोडंसं स्प्रे करते बस. आणि एक कपडा जर मारला, अगदी 2 मिनटंसुद्धा लागत नाही आहेत. फ्रीज असू दे, खालच्या ट्रॉली असू दे, एक कपडा मारला म्हणजे 2 मिनटामध्ये ते काम होऊन जातं. असं नाही की खूप सारा वेळ देते मी त्याला आणि खूप सारं हे घासावं पुसावं लागतं वगैरे. यानं काय होतं ना की मला जास्त करून डीप क्लिनिंग जेव्हा करते ना तेव्हा अजिबात त्रास होत नाही. का तर हे वरचेवर वरचेवर आपण ते व्यवस्थित ठेवलं जातं आणि दिसायला पण छान दिसतं. या टायमिंगला माझा गाऊन चेंज झाला, कारण का पाण्याच्या वापरामध्ये होते त्यामुळे उडलेलं होतं. आता इथं पुन्हा एक ब्रेक 5-10 मिनिटाचा आणि एक ग्लास पाणी.
तर टायमिंग जे आहे ते 12:45 झालेलं आहे. आता सध्या सगळं काम झालं आहे, फक्त हे फर्निचर पुसायचं आहे. पण माझ्या पाठीमागं दुसरं एक काम लागलेलं होतं. माझं काम झालेलं होतं 12:15ला, अर्धा तास माझा त्याच्यामध्ये गेला. कारण देवकर पानंदमध्ये ना एक घोडा आहे जो जखमी अवस्थेमध्ये आहे आणि एक ताई आहे, तिने सकाळपासून खूप रिक्वेस्ट केली, बऱ्याच जागी कॉन्टॅक्ट केले, तिला काही झालं नसेल तिने मला कमेंट टाकल्या. मी पण माझ्या परीने सकाळपासून कमेंट जशी बघितलेली आहे तशी मी तिला अपडेट देते. कालच्या व्हिडिओमध्ये आहे बघा. तर जे डॉक्टर होते जे आपली पिलं वगैरे सोडायला त्यांना कॉन्टॅक्ट केला. अजून एक सर आपल्या मदतीला आलेले आहेत, मी जरूर तुम्हाला सांगेन, कारण त्यांची एक संस्था आहे, ते अशा पद्धतीनेच काम करतात, त्यामुळे ते कॉन्टॅक्ट वगैरे त्या सगळ्या गोष्टी आता जस्ट झाल्या, अन्यथा माझ्या अर्धा तासात वरचं झालं असतं आवरून. पण ठीक आहे, जे महत्त्वाचं होतं याला महत्त्व होतं, कारण आपल्याकडून एखाद्याला जर ट्रीटमेंट योग्य वेळी होत असेल, बाकी करणारे करणार आहेत, पण जी कुठली संस्था आहे अशा गोष्टीत काम करते, काय काय करते ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला जरूर शेअर करेन. त्या घोड्याचा फोटो मी इथं लावत आहे. 4 ते 5च्या पुढं ते येऊन त्याच्यावरती योग्य ट्रीटमेंट करतील आणि त्याचं जे काय आहे ते पुढचं ते बघतील. फक्त तिथून जर मला कोणी बघत असेल तर कोणीही असू दे, जिथं आहे तिथंच त्याला कुठेतरी बांधून वगैरे ठेवा, आणि तो गेला की मग सापडणार नाही. असं मला एक खूप छान वाटलं. ज्या ताईंनी माझ्यापर्यंत ते पोहोचवलेलं आहे त्या ताईंचे मनापासून आभारी की जबाबदार नागरिक म्हणून तुम्ही योग्य आहात. आणि आता बऱ्याच जणांना फक्त स्वतःचंच पडले, माझंच माझंच असतं, पण तुम्ही इतरांसाठी खूप ती पण प्रयत्न करते तिकडून. आणि ईमेलवरती कॉन्टॅक्ट माझा तिचा होईना, तिचा ईमेल माझ्यापर्यंत ती काय पाठवेना, आणि माझा ईमेल जो आहे तो तिला पाठवलेला आहे, पण तिचा ईमेलवर कॉन्टॅक्ट होईना, हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. पण असं आपल्याकडून जे होईल ते आपण मदत करायची. कारण मी ज्या डॉक्टरांना घोड्याबद्दल बोलले तर ते बोलले की ही अपडेट आम्हाला आलेली आहे आणि आम्ही त्याच्यावर काम करणारच होतो, तोपर्यंत माझा पण कॉल गेलेला होता. त्यामुळं चला असू दे, जे काय असेल ते झालं. आता आहे माझं लास्ट काम इथलं हे फर्निचर जे आहे ते क्लीन करायचं.
तर हा घोडा आहे, हा बघू शकता तुम्ही. तर ज्या वेळेला सगळ्या बोलणं झालं, सगळं झालं आणि जे सर होते ना त्यांनी चौकशी वगैरे केली, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की आपण डायरेक्टली त्याला हात लावू शकत नाही आहे, कारण ते लाता वगैरे मारणं आणि त्याचा मालक पहिला शोधणं गरजेचं आहे. ते मालक शोधून मग ती पुढची प्रोसिजर वगैरे असतात. आणि 1 तासच फक्त लागला, 1 ते 1.5 तासामध्ये ते सगळं शोध झाला, सगळं झालं. पहिला मी तुम्हाला सांगेन की अशा ह्याच्यात काम करणारी कुठली संस्था आहे, काय आहे. तर मला हे नंबर पण जे आहेत आपले डॉगिंगचे डॉक्टर आहेत ना त्यांच्या मदतीने मिळाला.
तर गोरक्षण म्हणून आहेत बघा अमेय धवले सर, तर त्यांची मदत झालेली आहे. त्यांनी ती माहिती घेतली, कुठला आहे, काय आहे, काय नाही. आणि जेव्हा त्यांनी मला ते फोन करून सांगितलं की मॅडम असं असं आहे, असं असं झालेलं आहे, कोणाचं आहे, काय आहे, कुठून आहे, आणि पुढची त्यांनी प्रोसिजर पण केली, त्यावेळेला मला खरंच सांगते मी एवढं असं हे झालं की ही दुनिया खरंच एवढी स्वार्थी झाली आहे का, किंवा या दुनियेला एवढं ताळतंत्र नाही आहे, किंवा म्हणजे म्हणतात ना की लोकांनी सगळ्याच गोष्टीचं सगळं सोडून दिलेलं आहे, फक्त स्वार्थ.
चला, बरोबर 1 वाजलेले आहेत आणि मी घेतलेलं आहे जेवायला, जे काय सकाळी केलेलं तुम्हाला दाखवले. लाईट गेली आणि मी दरवाजा बंद करते, कारण दरवाजा उघडले की डॉगी सगळे घरात घुसतात, त्यामुळं असं जेवून घेते आणि मग पुढचं रुटीन शेअर करते.
जेवण वगैरे करून वर आले आणि एक 15-20 मिनिटात मला त्या सरांचा कॉल आला. तर कोल्हापूरमध्ये शिंगणापूर जे गाव आहे तिथला तो घोडा आहे, तो पाळीवच आहे आणि जे कोणी मालक होते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला, ते कळालं, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्यात आला, असं असं आहे, तुम्ही धरून तर द्या, बघा आम्ही ट्रीटमेंट वगैरे करतो. तर त्यांना ते कशालाच तयार होईना झालते. आता बहुतेक ते येतील, करतील, पुढची प्रोसिजर असेल, पण त्यांनी तो पाळला, त्याचा वापर केला आणि ज्या वेळेला त्याला आजारपण मागं लागलं, कारण त्या घोड्याला आहे कॅन्सर, चेकिंगमध्ये त्यांना कळालं तर कॅन्सर आहे आणि आता त्याची त्यांनी जबाबदारी घ्यायला नकार दिलेला आहे. ते सरळ नाही म्हणतात, आम्ही सांभाळणार पण नाही, इथून पुढचं त्याचं काहीही बघणार नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं की खरंच माणूस हे चांगलं वागतो का? बघा, माणसांवरती जरा काय अन्याय झाला तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, तरी पण आपण खूप हे करतो की हां आम्हाला मदत मिळाली नाही किंवा आमच्यासाठी बऱ्याचशा गोष्टी नाहीत किंवा होत नाहीत कामं वगैरे म्हणून. आता इथं बघा, सरळ सरळ प्राण्यांवरती हा उघड उघड मी तर म्हणेन अन्याय आहे. तुम्ही त्यांचा वापर करून घेता, तुम्ही त्यांच्यावर जीवावरती पैसे कमवता, तुम्ही सगळं करता आणि ज्या वेळेला त्याच्यावर अशी वेळ येते त्यावेळेला तुम्ही डायरेक्टली त्याची जबाबदारी घ्यायला तयार होत नाही. लक्षात ठेवा, जे काय असेल ते फिरून तुमच्याकडेच येणार आहे. कोण बघणारा नसेल ठीक आहे, पण जे काय बघणार आहे ते आहे बसलेला. प्रत्येकाला एवढंच सांगणं आहे, जसं मी परवा पण म्हणलं की प्राण्यांच्या बाबतीत खूप होतं, म्हणजे जर तुम्ही खोलातून जर बघितलं ना तर खूप होतं. आणि जी ताई धडपड करते ती तिचं असं सांगणं होतं की अगं ताई कोण जबाबदारीसुद्धा घ्यायला तयार नाही आहेत, कोण लक्षसुद्धा देत नाही आहे. बऱ्याच जागी आम्ही कॉन्टॅक्ट केले ना, त्या गोष्टीचा भागसुद्धा कोण घेत नाही आहेत. अशा पद्धतीने म्हणजे लोकांनी डोळ्यावरती पट्ट्या बांधलेत, कानात बोळे घातलेत का काय झालेलं आहे. असो, मी माझ्या पद्धतीनं तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर तिथून कोण असेल तर जरूर त्यांनी मला कमेंट करावी.
तर चला टायमिंग दाखवते किती वाजले, 2:15. टोटली माझं काम होईपर्यंत 2:15 वाजले. अजून याच्यामध्ये परशी नाही, पहिल्या व्हिडिओचं काम करणार आहे. आता इथून 2 ते 4पर्यंत व्हिडिओ लेट जे येतात बरेच जण म्हणतात ना, ते याचंच कारण आहे लेट होण्याचं. तर आता 2 ते 4पर्यंत माझं जे काय असेल ते फक्त आणि फक्त यूट्यूबचं, 4च्या पुढं पण जातं, 4 4:30, आणि तिथनं मग पुन्हा मी परशी पुसून घेते. असं माझं रुटीन आहे. असं चला आता मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.